सार्थ श्री दासबोध दशक 13वा समास 9वा आत्मा विवरण. श्रीराम. आत्मयास शरीरयोगे उद्वेग चिंता करणे लागे. शरीरयोगे आत्मा जगे हे तो प्रकटची आहे. देह अन्नची खायना तरी आत्मा कदापि जगेना. आत्म्या विण चेतना देहास कैची. हे का वेगळे एक करू जाता निरार्थक. उभयोगे कोणी एक कार्य चाले. देहाला नाही चेतना आत्म्यास पदार्थ उचलेना. स्वप्न भोजने भरेना पोट काही. आत्मा स्वप्नावस्थेत जातो परंतु देहामध्येही असतो. निदसुरेपणे खाजवितो चमत्कार पहा. अन्न रसे वाढे शरीर शरीराप्रमाणे विचार. वृद्धपणी तदनंतर दोन्ही लहाना गळती. उत्तम द्रव्य देह खातो देहयोगे आत्मा भुलतो. विस्मरणे शुद्धी सांडितो सकल काही. देहाने घेतले विष आत्मा जाय सावकाश. वाढणे मोडणे आत्मयास नेमस्त आहे. वाढणे मोडणे जाणे येणे सुख दुःख देहांचे निगुणे. नाना प्रकारे भोगणे आत्मयास घडे. वारुळ म्हणजे पोकळ मुंग्यांचे मार्गची सकळ. तैसेची हे केवळ शरीर जाणावे. शरीरी नाडीचा खेटा नाडीमध्ये पोकळ वाटा. लहान थोर सगटा दाटल्या नाडी. प्राणी अन्नोदक घेतो तयाचा अन्न रस होतो. तयास वायो प्रवर्ततो श्वासोश्वासे. नाडीद्वारा धावे जीवन जीवनामध्ये खेळे पवन. त्या पवना सरिसा जाण आत्मा ही विवरे. तृषेने शोकले शरीर आत्म्यास कळे हा विचार. मग उठवून शरीर चालवी उदकाकडे. उदक मागे शब्द बोलवी मार्ग पाहून शरीर चालवी. शरीर अवघेच हलवी प्रसंगानुसार. क्षुधा लागते से जाडतो मग देहाला उठवितो. आचा वाचा बोलवितो जयासी तयासी. बायकात म्हणे झाले झाले देह सोवळे करून आणिले. पायात भरून चालविले तातडी तातडी. तयासी पात्रावरी बैसविले नेत्री भरून पात्र पाहिले. हाता करवी आरंभिले आपोषण. हाता करवी ग्रास उचलवी मुखी जाऊन मुख पसरवी. दाता करवी चाववी नेटे नेटे. आपण जिव्हेमध्ये खेळे पाहतो परिमळ सोहळे. केस काढी खडाकळे तत्काळ थुंकी.
आळणी कळता मीठ मागे, बायलेसी म्हणे आगे आगे, डोळे लावून पाहो लागे रागे रागे. गोडी लागताच आनंदे, गोड नसता परम खेदे, वाकडी गोष्टी अंतरी भेदे आत्मयासी. नाना अन्नाची गोडी, नाना रसे स्वाद निवडी, तिखट लागता मस्तक झाडी आणि खोकी. मिरपुडी घातली फार, कायसे करीते खापर, जिव्हे करवी कठीणोत्तर बोलवी रागे. आज उदंड जेविला, सवेच तांब्या उचविला, घळघळा घेऊ लागला सावकाश. देही सुख दुःख भोगता, तो एक आत्माची पाहता, आत्म्याविण देह वृथा मडे होय. मनाच्या अनंत वृत्ती, जाणणे तेची आत्मस्थिती, त्रैलोकी जितुक्या व्यक्ती तदांतरी आत्मा. जगामध्ये जगदात्मा, विश्वामध्ये विश्वात्मा, सर्व चालवी सर्वात्मा नाना रूपे. हुंगे चाखे ऐके देखे, मृद कठीण ओळखे, शीत उष्ण ठाऊके तत्काळ होये. सावधपणे लागवी, बहुत करी उठा ठेवी, या धूर्ताच्या उगवी धूर्तची करी. वायो सरिसा परिमळेतो, परितो परिमळ वितळोन जातो, वायो धुळी घेऊन येतो परितेही जाये. शीत उष्ण वायो सरिसे, सुवासे अथवा कुवासे, असुजे परिसावकाशे तगणे न घडे. वायो सरिसे रोग येती, वायो सरिसी भूते धावती, धुराणी धुकटे येती वायो सवे. वायो सवे काहीच जगेना, आत्म्या सवे वायो तगेना. आत्म्याची चपळता जाणा अधिक आहे. वायो कठीणास आडतो, आत्मा कठीण भेदून जातो, कठीण पाहो तरी तो छेदेचिना. वायो झडझडा वाजे, आत्मा काहीच न वाजे, मौनेची अंतरी समजे विवरून पाहता. शरीरास बरे केले, ते आत्मयास पावले, शरीर योग्य झाले समाधान. देहा वेगळे उपाय नाना, करिता आत्मयास पावेना, समाधान पावे वासना देहाचे नी. देह आत्मयाचे कौतुक, पाव जाता हे अनेक, देहा वेगळी आडणूक आत्मयास होये. एक असता उदंड घडे, वेगळे पाहता काहीच न घडे, विवेके त्रैलोकी पवाडे देहात्मयोगे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मविवरण नाम समास नववा. श्रीराम श्रीराम श्रीराम.